हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रुतिका Shrutis Corner मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
मस्त एकदम घट्ट असं दही आपलं तयार झालेलं आहे. तर असं छान घट्ट दही होण्यासाठी मी इथं काही ट्रिक्स सांगितलेल्या आहे. जर त्या ट्रिक्सनुसार तुम्ही जर दही केलं तर तुमचं दहीसुद्धा अजिबात पातळ होणार नाही, छान मस्त दुकानात भेटतं तसं छान घट्ट होईल. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही Shrutis Cornerला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे छान छान नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका बरं का. बघा किती छान मस्त वड्या पडतील असं छान घट्ट दही तयार झालेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक लिटर दूध छान तापवून घेतलेलं आहे. तर म्हशीचेच दूध मी घेतलेले आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनटं त्याला असं छान हलवून घेतलेलं आहे. तर असे केल्याने दूध छान मस्त दही आपलं मस्त घट्ट बनतं. तर गाईचं दूध घेतलं तर दही थोडं पातळ होतं आणि म्हशीचं घेतलं तर दही छान मस्त घट्ट होतं. आता आपण गॅस बंद करून हे दूध छान थंड होऊन देऊया. त्यानंतर एक भांडं मी इथं घेतलेलं आहे. तर इथं हे चिनी मातीचं भांडं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल तर फारच उत्तम. मातीच्या भांड्यामध्ये दही खूप छान मस्त घट्ट आणि असं थोडंसं रुचकर दही होतं. तर इथं मी चिनी मातीच्या भांड्यामध्ये ची केलेलं आहे. तर ह्या भांड्यामध्ये सुद्धा दही छान होतं. तर सुरुवातीला असं थोडंसं दही घेऊन मी पूर्ण भांड्याला असं पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून दही आपलं छान मस्त घट्ट होतं आणि त्याला अजिबात पाणी सुटत नाही. तशा प्रकारे सगळं दही मी पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर या भांड्यामध्ये हे सर्व दूध अशा प्रकारे ओतून घेऊया. तर सगळं दूध मी ओतून घेतलेलं आहे. तर आता हे दूध छान मस्त थंड झालेलं आहे. तर खूप जास्त कोमट किंवा थंड सुद्धा नाही, अगदी कोमट असं हे दूध मी केलेलं आहे. आणि एका भांड्यामध्ये असं एक चमचा दही घेऊन छान फेटून घेतलं आणि आता या कोमट दुधामध्ये हे दही आपण टाकून घ्यायचं आहे. तर एक चमचा मी दही घेतलेला आहे एक लिटरसाठी. खूप जास्त आंबट सुद्धा माझं हे विरजण नव्हतं. आणि अशा प्रकारे हे पूर्ण छान असं प मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण दही या दुधामध्ये मिक्स झालं पाहिजे तरच तुमचं दही छान मस्त घट्ट लागतं. तर अशा प्रकारे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, दह्याचं विरजण जर व्यवस्थित मिसळलं गेलं तरच दही छान सेट होतं. तर झाकण ठेवून एक बारा तास आपण हे दही छान मस्त सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर दहा ते बारा तासानंतर बघा आपलं दही छान मस्त तयार झालेलं आहे.
आता आपण यातलं थोडंसं दही काढून बघूया कसं झालंय ते. तर चमच्याच्या साह्याने किंवा सुरीच्या किंवा एखाद्या प्लेन सराट्याच्या साह्याने सुद्धा हे दही तुम्ही काढू शकता. तर बघा किती मस्त, वा मस्तच, खूपच छान असं घट्ट दही आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्ही यानुसार दही केलं तर तुमचं सुद्धा असं छान दही होईल आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्ही दह्याचा आस्वाद नक्की घेऊ शकाल. दही बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की दूध विरजण लावताना खूप जास्त गरम नसावं आणि एकदा विरजण लावल्यानंतर भांडं अजिबात हलवायचं नाही, तर ते सेट व्हायला तसंच एका जागी ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याला बारा तास धक्का लागणार नाही. तर सगळ्यांचा आता खूप ट्रेंड चाललाय दही कापायचा सुरीने, म्हणून मी सुद्धा म्हटलं जरा कापून बघूया. तर खूप छान असं कापला गेलेलं आहे दही. तर कशी वाटली रेसिपी?
जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत माझी रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.